मुलांना सुट्ट्या म्हटलं की रोज काहीतरी वेगळं खायला आवडतं. तर आज आपण पाणीपुरीची तयारी कशी करून ठेवायची ते पाहूया. नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाव कप चिंच स्वच्छ धुवून घेऊ. यामध्ये पाणी घालून चिंच अर्धा तास भिजवून घेऊ. दहा ते बारा काळ्या सॉफ्ट सीडलेस खजूर स्वच्छ धुवून यामध्ये पाणी घालून अर्धा तास भिजवून घेऊ. गोड पाणी बनवायची तयारी झालेली आहे. आता तिखट पाणी कसं बनवायचं ते पाहूया. एक कप फ्रेश कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाव कप पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आवडीप्रमाणे हिरवी मिरची, चार पाच लसूणच्या पाकळ्या, एक इंच अद्रक सालं काढून तुकडे करून घेतलेला आहे. दोन लिंबाचा रस, अर्धा टीस्पून काळं मीठ, अर्धा टीस्पून साधं मीठ, अर्धा टीस्पून ड्राय रोस्ट जिरा पावडर आणि थोडंसं पाणी घालून मिक्सर फिरवून घेऊ. एक टेबलस्पून साखर घालून मिक्सर फिरवून घेऊ. यामध्ये पाणी घालून चाळणीने गाळून घेऊ. यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. पाणीपुरीचं चटपटीत पाणी तयार झालेलं आहे. हे पाणी बर्फाच्या ट्रेमध्ये भरून रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवायचं. या पाण्याचे असे बर्फाचे क्यूब बनवून ठेवले की आपल्याला जेव्हा पाणीपुरी बनवायची असेल तेव्हा अगदी झटपट बनवता येते. कधी कधी आपल्याला पाणीपुरी खायची असते, पण ही पूर्वतयारी करायला वेळ नसतो. या पाण्याचे असे क्यूब करून ठेवले की आपल्याला कधीही पाणीपुरीचं पाणी बनवता येतं. अर्धा तास झालेला आहे. चिंच छान भिजलेली आहे. खजूर पण छान भिजलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये चिंच, खजूर आणि आवडीप्रमाणे गूळ घालून मिक्सर फिरवून घेऊ. चवीसाठी थोडं मीठ घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून मिक्सर फिरवून घेऊ. चिंच खजूरचं मिश्रण एकदम सॉफ्ट झालेलं आहे. चाळणीमधून गाळून घेऊ म्हणजे यातला चोथा निघून जाईल.
यामध्ये थोडंसं पाणी घालून पूर्ण गर काढून घेऊ. हा राहिलेला चोथा आपल्याला टाकून द्यायचा आहे. पाणीपुरी बनवण्यासाठी गोड पाणी तयार झालेलं आहे. बर्फाच्या ट्रेमध्ये घालून फ्रीजरमध्ये ठेवायचं. अशी तयारी करून ठेवली की आपल्याला अगदी झटपट गोड पाणी बनवता येतं. चार बटाटे उकडून सालं काढून घेतलेले आहेत. हे बटाटे मॅशरने मॅश करून घेऊ. आवडीप्रमाणे उकडून घेतलेले चणे, बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि चाट मसाला घालून मिक्स करून घेऊ. पाणीपुरी बनवण्यासाठी रगडा तयार झालेला आहे. गोड चटणीचे बर्फाचे क्यूब तयार झालेले आहेत. आपल्याला जेवढं गोड पाणी बनवायचं असेल तेवढे क्यूब काढून घ्यायचे. यामध्ये थोडं पाणी आणि चवीसाठी मीठ घालून हे गोड चटणीचे क्यूब विरघळून घ्यायचे. हे क्यूब अगदी पाच ते सहा मिनिटात विरघळतात. पाणीपुरी बनवण्यासाठी गोड पाणी तयार झालेलं आहे. तिखट पाण्याचे क्यूब तयार झालेले आहेत. जेवढं तिखट पाणी बनवायचं असेल तेवढे क्यूब काढून घ्यायचे आणि राहिलेले क्यूब फ्रीजरमध्ये ठेवायचं. हे क्यूब भरपूर दिवस छान राहतात. बाउलमध्ये थंड पाणी आणि तिखट पाण्याचे क्यूब घालून घेऊ. हा पाणीपुरीचा मसाला घेतलेला आहे. आवडीप्रमाणे यामध्ये घालून घेऊ. चवीप्रमाणे मीठ, चाट मसाला घालून मिक्स करून घेऊ. पाणीपुरीसाठी चटपटीत तिखट पाणी तयार झालेलं आहे. आवडीप्रमाणे यामध्ये बुंदी घालून घेऊ. पाणीपुरी बनवण्याची सर्व तयारी झालेली आहे. पाणीपुरीची पुरी अशी फोडून यामध्ये आवडीप्रमाणे आपण बनवलेला रगडा, तिखट पाणी आणि गोड पाणी घालून घेऊ. मस्त टेस्टी चटपटीत पाणीपुरी तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने पाणीपुरी नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईकचं बटन क्लिक करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.